चला सुरू करूयात. कसे आहात मित्रांनो? ठीक आहात ना? पहिल्यांदा सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, विषय तुम्ही वाचला असेल, टायटल तुम्ही वाचला असेल. एक घटना महाराष्ट्राच्या मातीमध्ये 9 डिसेंबर रोजी घडली. 9 डिसेंबर 2024, आज तारीख आहे 20 मे 2025. साधारणतः या घटनेला 162 दिवस झालेले आहेत. बरोबर आहेत ना? विषय खूप गंभीर आहे, विषय खूप महत्वाचा आहे. या विषयावरतीच आज आपल्याला चर्चा करायची आणि एक प्रकाश टाकायचा आहे. मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या मस्साजोगमध्ये झाली. या घटनेचे गांभीर्य ज्या पद्धतीने समजून घ्यायला पाहिजे ते समजून घेतलं गेलं नाही. अनेक उलाढाली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडल्या. प्रचंड संताप जनतेमध्ये उसळला गेलेला होता. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले गेले होते. जनतेमध्ये आक्रोश होता, जनता न्यायाची मागणी करत होती. परंतु बांधवांनो, जे होत्याचं नव्हतं झालेलं आहे. या विषयावरतीच आपल्याला प्रामुख्यानं चर्चा करायची आहे. विषय टप्प्याटप्प्यानं सांगणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. विषय खूप महत्वाचा आहे, विषय खूप सिरियस आहे, फक्त टप्प्याटप्प्यानं समजून घ्या. विषय आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा. आणि या पेजवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या पेजला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. विषयाचं गांभीर्य आपण समजून घेतलं पाहिजे. तुम्ही आणि आम्ही ज्या पद्धतीने आवाज उठवला, टाह फोडला, ते सर्व काही मातीत मिसळलं गेलंय. होय, सर्व काही मॅनेज झालंय अशी दबक्या आवाजामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. जरांगे पाटलांनी तर डायरेक्ट पत्रकारांसमोर सांगितलं, या गोष्टीचं मला काही विचारू नका, कुणाला विचारा, धनंजय देशमुख यांना. का विचारा, कशासाठी विचारा, याचा उलगडा टप्प्याटप्प्यानं करणार आहे.
बांधवांनो, घटना खूप सिरियस घडली. क्रूरपणे हत्या झाली. एवढी हत्या की अक्षरशः समाज मनाला त्यांनी हेलावून टाकलं. प्रचंड संताप महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला. महाराष्ट्राच्या इतिहासाला काळिंबा फासणारी घटना या महाराष्ट्रामध्ये घडली. अभिजित चितोळे पाटील, आपलं स्वागत आहे. या महाराष्ट्राच्या इतिहासाला लाजीरवाणी घटना या महाराष्ट्रामध्ये घडली. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले. जातीमध्ये तेढ निर्माण झाली. मराठा वंजारी वाद यामुळे बीडमध्ये सुरू झाला. बांधवांनो, घटना सुद्धा तशी आहे. परंतु आता या घटनेचा मुख्य फिर्यादी पलटला गेला अशी कुजबूज शंका महाराष्ट्रामध्ये येऊ लागले. त्याला कारणे सुद्धा तीच आहेत आणि तशीच आहेत. आर्थिक उलाढाल झाली की काय हा संशय आता तुम्हाला ना आम्हाला येऊ लागलाय. त्याचं कारण सुद्धा ते पुढे जाऊन व्हिडिओ मध्ये सांगणार आहे. घटनाक्रम सुद्धा तुम्हाला आम्हाला माहिती आहे. तुम्ही बघितलं असेल, 9 तारखेला हा खून झालेला आहे. ही घटना 9 डिसेंबरला झालेली आहे. 162 दिवस आज उलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा या घटनेला वाचा फुटत नाही. घटनेचा तपास कुणी केला? घटनेचा तपास SIT ने केलाय, CID ने केलाय, घटनेचा तपास CBI ने केलाय. जे व्हिडिओ फुटेज तपासले गेले, जे काही धागे दोरे मिळाले, जे खून खटल्यामध्ये हत्यारे जमा केली, रक्ताने माखलेले जमा केले, ते विटनेस म्हणून या केसमध्ये दाखल सुद्धा झालेत. म्हणून या घटनेतील प्रमुख आरोपी मास्टर माइंड वाल्मिक कराड, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता अजित पवार गटाचा विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, डॉक्टर संभाजी वायभासे, विष्णू चाटे आणि जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, सिद्धार्थ सोनावणे या संघटित गुन्हेगारीमुळे त्यांना मोकोका अंतर्गत कारवाई झाली आणि सध्या हे आरोपी कुठे आहेत तर कोर्टात आहेत. गणेश अडसूळ आपलं स्वागत आहे, साम गायकवाड आपलं स्वागत आहे, गणेश चराटे आमचे मित्र या ठिकाणी आले त्यांचं सुद्धा स्वागत आहे. विषय तुम्ही वाचलेला आहे, विषय खूप सिरियस आहे, गंभीर आहे. या विषयावरती आज प्रामुख्याने आवाज उठवणार आहे, कारण बेंबीच्या देठापासून अनेक व्हिडिओ आम्ही बनवले. आमची तळमळ होती की आरोपींना फाशी झाली पाहिजे, आरोपींना किमान जन्मठेप तरी झाली पाहिजे. परंतु आताची सध्याची परिस्थिती तशी राहिली का? बिलकुल नाही. कारण काय? बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. आलं का ध्यानात? येतंय का तुमच्या काय ध्यानात? मॅनेज केलं गेलंय.
सगळ्या महाराष्ट्रातला धूर्त राजकारणी, कळीचा नारद मुनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या घटनेचा मागला सूत्रधार आहे, मास्टर माइंड आहे. आणि हे व्यूह रचना केली, यांनी सर्व घडवलं, वाट पाहिली. कारण या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडसाद उमटलेले होते. सत्ताधाऱ्यांची, राज्यकर्त्यांची खुर्ची डळमळीत झालेली होती, कारण यांच्यापर्यंत धागे दोरे जाऊन पोचले होते. कोण आहे वाल्मिक कराड, कोण आहे हा नराधम? धनंजय मुंडेचा चेला, धनंजय मुंडे यांचा पाठीराखा. म्हणून सरकारचा जाहीर निषेध म्हणतात गणेश चराडे, निषेध करून चालणार नाही. आवाज फुटला पाहिजे, आवाज उठवला गेला पाहिजे. धनंजय मुंडे कुणाचा चेला? अजित पवारांचा. बरोबर आहे ना? तुम्ही मिंदे हम भी मिंदे, है ना? आपण दोघं भाऊ भाऊ, दोघं मिळून वाटून खाऊ. यांनी महाराष्ट्रात सोडला नाही, महाराष्ट्र गिळून टाकलाय. हे साले भामटे, चोरटे आणि भोरटे सुद्धा आहेत सत्ताधारी, लक्षात ठेवा. कुणाला सुट्टी देणार नाही, सगळ्यांची खोलून मारणार आहे आज व्हिडिओच्या माध्यमातून. विनंती एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तळमळ आहे आमची. आम्ही अनेक मोर्चे काढले, आंदोलनं केली, आवाज उठवला, सभा घेतल्या. का? एका लेकीचा बाप हिरवला गेला होता, एका भावाचा भाऊ हिरवला गेला होता, एका पत्नीचं कुंकू हिरावलं गेलं होतं, एका आईचा मुलगा हिरवला गेला होता. कशा पद्धतीने निर्घृण हत्या झाली? हत्याचं कारण काय होतं? आवाडा कंपनी जी आहे, एमर्जीच्या काय म्हणतात त्याला, पवनचक्कीचा ज्यांचा प्रकल्प आहे, त्या पवनचक्की प्रकल्पाला 2 कोटीची लाच कुणी मागितली होती? वाल्मिक कराडने. त्याला अडथळा कुणी आणला होता? मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांनी. एका कामगाराला मारहाण झाली होती, एका गरीब दलित मुलाला मारहाण झाली, ते सोडवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख मध्ये पडला आणि त्यांच्यात वादावादी झाली, बाचाबाची झाली. सचिन करडे आलेले, रफिक शेख, आपलं स्वागत आहे. जय जिजाऊ. मित्रांनो, त्याच्या सोडवायला गेलेला असताना याचा राग म्हणून मधी का पाडला? आमच्या मधी येतो, आम्ही हुकमाचे एक्के, तुला माहिती नाही का आम्ही कोण आहे, म्हणून उचलून नेऊन किडनॅप करून हलहल करून या माणसाची हत्या केली. हत्या कशा पद्धतीने केली? छाताडावर उड्या मारत होते, छाताडावर उड्या मारत होते आणि काळे निळे होस्तोर पाटण खिळखिळी होस्तोर वायरीचा गोप करून, धारेच्या वायरी होत्या, काय म्हणतात त्याला, कंपाऊंडच्या ज्या वायरी असतात टोकाच्या, त्या वायरीने मारहाण करत होते. मिथुन भोसले आपलं स्वागत, मोतीराम भोसले आपलं स्वागत. त्यांनी मारहाण केली, छाताडावर उड्या मारत होता, दया याचना करत होता सरपंच की मला सोडा, माझ्या मागे अरे लहान लहान बच्चे आहेत, जीव मारू नका, मारा हातपाय तोडा पण जीव मारू नका. अरे मला त्यांचा आधार बनायचंय, त्यांच्या संसाराचा मी मेन प्रमुख आहे, मारू नका रे, दया याचना करत होते. आरोपी दात काढत होते.
दात काढत होते, कुणाला तरी व्हिडिओ दाखवत होते लाईव्हच्या माध्यमातून. ह्या घटना तुम्ही बघितलाय, घटनाक्रम तुम्हाला माहिती आहे. तोंडात मुतले, त्याचे फोटो व्हायरल केले, व्हिडिओ व्हायरल केले. अरे का काय केलं तर तुमचं असं? हा, तुम्हाला आडवा आला म्हणून अशा पद्धतीने निर्घृण हत्या करता? तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय आमची दहशत आहे या बीडमध्ये, मसाजोगमध्ये आमच्या विरोधात जायचं नाही, जायचं काम नाही, नाहीतर तुला त्याचे गंभीर परिणाम सोसावे लागतील. हा इशारा दिलेला आहे तुम्ही तिथल्या जनतेचा. जनता भयभीत होती, आवाज उठवत नव्हती, पोलीस कंप्लेंट घेत नव्हते, FIR दाखल होत नव्हती, म्हणून हा धनंजय देशमुख येड्यासारखा फिरत होता. पण यांच्या बाजूने धावून आल्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमाने ताई. खऱ्या अर्थानं अंजली दमाने ताईंनी आवाज उठवला, मीडिया पुढे आणला, मीडिया पुढे मांडला, घटनेची गांभीर्यता लोकांच्या लक्षात येऊन गेली आणि मग तिथून पुढे आंदोलनाला सुरुवात झाली. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी त्याचा आवाज कुठं फोडला? संसदेमध्ये, विधानभवनामध्ये. मग सगळ्या घटनेला पळापळ सुरू झाली. सुरेश अण्णा धसनी याचं गांभीर्य सांगितलं, नाका म्हणून धनंजय मुंडेला पुढं केलं. आलं काय तुमच्या लक्षात? उल्हास शिंदे आपले सहर्ष स्वागत. धनंजय मुंडे प्रकाश झोतात आणला सुरेश धस यांनी. पण सुरेश धस पुढे जाऊन काय झाले? बावनकुळेंना जाऊन भेटले, तिथं त्यांचं जे त्यांच्याविषयी मराठा समाजावरती सहानुभूती निर्माण झाली ती नाहीशी झाली. सुरेश धस कुणाला भेटले? धनंजय मुंडे आजारी असताना जाऊन हॉस्पिटलला बसले, भेटले का आणि कशासाठी? शटल केलं गेलो. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. जरांगे पाटलांनी भूमिका मांडली, जरांगे पाटलांनी आवाज उठवला, घटनेचं गांभीर्य लोकांच्या लक्षात आलं. परंतु बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला घटनेचं गांभीर्य समजून सांगतो. मी सुद्धा वकिली करतोय, मला बी कायदा कळतोय. 169 खाली अर्ज केला गेलाय. 169 घटना काय सांगते, कायदा काय सांगतोय, कलम काय सांगतोय की मी निर्दोष आहे, या घटनेशी माझा काही संबंध नाही, म्हणून कोर्टात अर्ज केला गेलाय. आता कोर्ट काय करतं? फिर्यादीला विचारतो. कोण फिर्यादी आहे? धनंजय देशमुख. तुमचं काय म्हणणं आहे? आरोपींनी असा अर्ज केलाय, तुमचं काय म्हणणं आहे? सोडू का ठेवू? हा, जर धनंजय देशमुख म्हटला की मला याच्याशी काही देणं घेणं नाही, मी बोलणार नाही, किंवा त्यांनी काय त्याच्यावर विश्लेषणच नाही केलं, त्याच्यावर काय म्हणणंच नाही मांडलं, तर विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे, त्याला कुणी अडवू शकत नाही. आपल्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी बांधली, बरोबर आहे ना? आपल्या न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी बांधली गेली. न्यायदेवता कशाचा आरसा? त्यांना आरसा दाखवावा लागतो, त्याला साक्षी पुरावे लागतात आणि त्या साक्षी पुराव्याच्या आधारे ते न्यायनिवाडा करत असतं. तुम्ही साक्षी पुरावे जर फिर्यादीने काय दिलेच नाही, फिर्यादीच मॅनेज झालाय, हजारो कोटींचं अकाउंट आहे त्या वाल्मिक कराडचं, देशात नाही तर परदेशात पैसे आहेत बँकांमध्ये.
बरोबर आहे ना का खोटं बोलतोय? हजारो कोटींच्या संपत्ती आणि मालमत्ता या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशात परदेशात आहेत त्यांच्या. त्यांना काय फरक पडतोय? दिले 101 कोटी. हा, मी नाही बोलत आहे, हे मी नाही सांगत आकडा, हे कोण सांगतंय? तर महाराष्ट्र बोलतोय, जनता बोलतीये, व्हिडिओ बोलतात, मीडिया बोलतोय, मस्साजोग मधली जनता बोलतीये. मॅनेज केलं गेलंय, बरोबर आहे का नाही? जरांगे पाटील म्हणले मॅनेज झालंय सगळं. मी काय बोलू आता ह्याच्यावर? धनंजय देशमुखला विचारा. धनंजय देशमुखच्या मुलीने जो टाह फोडला होता, सॉरी संतोष देशमुखांच्या मुलीने जो टाह फोडला, बायकोने आईने टाह फोडला, जनतेकडे आक्रोश मांडला, याचना केली की मला न्याय द्या, मला न्याय द्या, आरोपींना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. काय झालं? काय झालं? एवढं वरडून आरडून उन्हातानात बोंबलं थिंडून टेम्परेचर पुण्यामध्ये जे सभा झाली 40च्या 38-40च्या टेम्परेचर होतं. असल्या उन्हाच्या तडाख्यात लोक रस्त्यावर बसली होती. म्हणून तळमळ आहे आम्हाला, चीड आहे आम्हाला. आरोपींना जन्मठेपच झाली असती. साक्षी पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत, इव्हिडन्स एकदम फिट आहेत. उज्ज्वल निकम सारखा सरकारी वकील आहे, शिक्षा व्हायला पाहिजे. साठे साहेब आपलं सहर्ष स्वागत लाईव्ह मध्ये. याचना करणारे किंवा कंप्लेंट करणारे जर फिर्यादी जर फुटत असतील, गोकुळ मोहिते पाहतात आमचे मित्र, फिर्यादी जर फुटत असेल, फिर्यादी जर मॅनेज होत असेल तर केसमध्ये दम काय राहिलाय? 169 खाली अर्ज केलाय, मला निर्दोष सोडा, तारीख पडली, पुढच्या तारखेला तुम्हाला खोटं नाही सांगत, विष्णू चाटे आणि हा वाल्मिक कराड बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण फिर्यादी जो आहे ना, फिर्यादी मॅनेज केलाय. असं म्हटलं जातंय की मुलीला सरकारी नोकरी आणि यांना घरदार बांधून जमीन जुमला दिला जाणार. 5, 50, 100 कोटी पोचवलेले आहेत. म्हणून बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया, समजलं का? पैशामुळं सगळं काही विकत घेतलं जातंय. आपण असं म्हणतो की पैशानी काहीच होत नाही, पैशानी काहीच होत नाही. मित्रांनो, पैशानी सगळं काही होतंय, सगळ्यांनी विकत घेतलं जातंय. म्हणून हा धनंजय देशमुख जो फिर्यादी आहे तो मॅनेज जर झाला ना मित्रांनो, तुम्हाला डंके की चोट पर सांगतो, सगळे आरोपी नाही पण यातला वाल्मिक कराड, विष्णू चाटे सुटणार म्हणजे सुटणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. जर सुटला नाही ना मित्रांनो, मिशा काढून फिरन. आम्ही बी कायद्याचे अभ्यासक आहे, आम्हाला बी कायदा कळतो, आमचं बी लॉला ऍडमिशन आहे आता. पण एकच दुःख होतंय, मनाला खंत वाटते, खऱ्या अर्थानं महाराष्ट्र ज्याच्यासाठी हळहळला, ज्याच्यासाठी आवाज उठवला, बेंबीच्या देठापासून ओरडलो, असंख्य व्हिडिओ बनवले आणि तेच लोक आज मॅनेज झालेत.
त्यांना असं सांगितलं गेलंय, बाबांनो घरदार समाज पुरवणार आहे का, पोटाला काहीतरी लागतं, जाऊन तर भाऊ गेलाच ना, आता परत भरून येणार आहे का? म्हणून काय करा, आर्थिक उलाढाल करा, कोणतरी जवळचा नातेवाईक समाविष्ट आहे. मागला सूत्रधार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, डंके की चोट पर सांगतो. अजित पवारनी सेटिंग लावली, धनंजय मुंडे पुन्हा पालकमंत्री होणार, हे बी डंके की चोट पर ठासून सांगतो. छगन भुजबळ भ्रष्ट, जेलमध्ये मुंडका हलत होतं, दाढी कुरळ होते, छातीत कळ मारत होती, बरोबर आहे का नाही? शिक्षा लागलेली होती, धुतल्या तांदळाचं कोण नाही हो, सगळ्यांच्या बुडाखाली अंधार आहे. आता टनाटन उड्या मारतोय छगन भुजबळ, टनाटन. आज मंत्रीपद दिलं गेलं म्हणून या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात चीड आहे. साले भुरटे भामटे आणि लाचार सुद्धा आहेत हे. खुर्चीसाठी सत्तेसाठी कुठल्याही टोकाला जातील हो, काहीही करतील, दिवसा ढावळ्या कुणाचेही मुर्दे पाडतील, पाडलेले मुर्दे लपवतील, न्यायदेवतेची हत्या करतात, सुप्रीम कोर्टाचे जज मारले जातात. समजतंय का तुम्हाला काय? सगळं डळमळीत आहे, न्यायदेवतापासून सगळं डळमळीत झालेलं आहे, सगळं खोटं आहे, खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं, अशी परिस्थिती आहे. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये ना झोप येत नाही आम्हाला, रात्र रात्र या मानसिकचं संतुलन राहिलेलं नाही. म्हणून हा व्हिडिओ करतो लाईव्हच्या माध्यमातून आणि ठासून सांगतो काय वाकडं करायचं कर, चल कुणी बी येऊ दे, I row गैरे नत्तू खैरे, आम्ही कुणाला भेट नाही, जीव गेला तरी सुट्टी नाही, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत संघर्ष करू, एवढं ध्यानात ठेवा. आम्ही खरं बोलतो, तळमळीने बोलतो, कारण आम्ही हाडामासाचे कार्यकर्ते आहेत, आम्ही संभाजी ब्रिगेडमध्ये काम करतो, आम्हाला माहिती काय खरं आणि काय खोटं आहे. असंख्य आंदोलन, असंख्य मोर्चे आणि निवेदन आम्ही दिलेत या संदर्भामध्ये. का मॅनेज केलं जातंय? कोण आहे याच्या मागला मास्टर माइंड? अजित पवार काय दिसत नाही का? आता गेले ते पालकमंत्री, पाठीमागल्या काळामध्ये लहान लहान पोरांनी ह्याच वाल्मिक कराडच्या चेल्या चपाट्यांनी एका अमानुष गरीब मुलाला मारहाण केली, कुत्र्यावानी मारत होते. पुन्हा एकदा संतोष देशमुख पार्ट 2 करू म्हणत होते. समजतंय का अजित पवार तुम्हाला? साले भुरटे अजित पवार आणि हे ही मिली भगत आहे, तेरी बी चुप मेरी बी चुप. महाराष्ट्रामध्ये असंख्य पडसाद उमटलेले होते, माहिती आहे ना तुम्हाला? महाराष्ट्र खवळलेला होता म्हणून सत्ताधाऱ्यांच्या खुर्च्या आणल्या होत्या. देवेंद्र फडणवीस एक शब्द काढायला तयार नव्हते, अजित पवार मुख गिळून गप होता. हा, काल त्या पोराला मारलं, गेला का अजित पवार भेटायला? गेला का पंकजाताई मुंडे भेटायला गेले का? धनंजय मुंडेला तर प्यारलेच झाला म्हणतात. तसंच झालं तर छगन भुजबळचं जेलमध्ये होता तर फार काठीवर आलता, हृदयात मध्ये चमका निघत होत्या, अटॅक येतो जातो की राहतो अशी परिस्थिती झाली. आज टनाटना उड्या मारतोय, मंत्रीपद मिळाले म्हणून बरेच लोक खुश झाले असतील, पण आरोपी तो आरोपीच आहे. भ्रष्टाचाराचे आरोप धुवून जाणार नाहीत.
जित्याची खोड मेल्याशिवाय जात नसती, लक्षात ठेवा. सगळे हरामखोर आहेत हे सत्ताधारी. जनतेने हुशार झालं पाहिजे म्हणून जनतेच्या वतीनं आवाज बुलंद करण्यासाठी आज करून हा लाईव्हचा व्हिडिओ बनवतोय. बांधवांनो, तळमळ आहे, आम्हाला तळमळ वाटती. हा आमचा मानसिक संतुलन हललेलं आहे, आमची परिस्थिती आता गंभीर झालेली आहे. का मॅनेज केलं गेलं? अहो ह्यांना जन्मठेप झाल्याशिवाय राहिली नसती, फाशी तर 100%, साक्षी पुरावे एकदम फिट होते. परिस्थिती आज खूप वाईट आहे, दयनीय अवस्था झालेली आहे. अक्षय देडे आपलं सहर्ष स्वागत. बांधवांनो, या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय म्हणून जे जे कोणी हा व्हिडिओ पाहतील शेवटच्या घटकापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे, एवढ्या मोठ्या प्रमाणात शेअर करा. कळू द्या, ह्यांच्या कानटाळ्या बसू द्या. कुणीतरी अविनाश मोहिते सारखा कार्यकर्ता खवळलेला आहे, असंख्य कार्यकर्ते खवळले आहेत, फक्त बोलत कोण नाही. आम्ही जनतेचा आवाज म्हणून बोलतो, कारण आम्ही मेलेल्या आईचं दूध पिलेलो नाही, आम्ही वाघिणीचं दूध पिऊनच पैदा झालेली अवलाद आहे आमची. म्हणून रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत संघर्ष गांभीर्याने करणार. कुणीही असू द्या, आवाज उठवला जाईल, न्यायाची याचना केली जाईल. न्याय असा मिळत नाही तर हिसकावून घेतला जाईल, पण सुट्टी नाही. यांचे बुरके फाडू, यांचे कपडे सुद्धा फाडू, कुणीही असू द्या, मग सत्ताधारी असू, मुख्यमंत्री असू, नाही तर कुणी गृहमंत्री असू, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही बोलणार, ठासून बोलणार, कुणाला सुट्टी देणार नाही, एवढं मात्र नक्की. मॅनेज सर्व काही मॅनेज झालंय तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, जनता बोलते, दबक्या आवाजात चर्चा आहे. धनंजय मुंडे मॅनेज झालेला आहे, धनंजय देशमुख मॅनेज झालेला आहे, कुणी केला कसा केला माहिती नाही, पुढच्या काळात ते समोर येईलच. डीके पाटील आपलं सहर्ष स्वागत, पुढच्या काळात ते समोर येईलच. मसाजोगचे सरपंच ज्यांची निर्घृण हत्या झाली, या हत्येला जबाबदार असणारे सर्व आरोपी यांना फाशीच व्हायला पाहिजे होती. हे सुटता कामा नये, फाशी नाही तर यांना जन्मठेप तरी किमान. मोका अंतर्गत आता अटक आहेत, कुणाला तरी बळीचा बकरा 100% बनवतील, सगळे सुटणार नाहीत. साक्ष पुरावे फिट आहेत, व्हिडिओ आहेत, एव्हिडन्स आहेत, हत्यारे आहेत, रक्ताने माखलेले कपडे, उज्ज्वल निकम सारखा वकील आहे. शिवाजी सनकपाल आपले सहर्ष स्वागत. या विचारपीठावरती अनेक लोक येतात, परंतु आपले कमेंट बॉक्समध्ये मांडत नाहीत, म्हणणं मांडत नाहीत. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये बोला ना तुम्ही, का तुम्हाला कोण मारणार आहे इथे येऊन आतमध्ये घुसून व्हिडिओच्या? बोला की तुम्ही पण बोला, बोललं पाहिजे. आमच्यासारख्या एकाच कार्यकर्त्यांनी तळमळ करून काही उपयोग नाही. आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, अशी परिस्थिती झाली या महाराष्ट्रामध्ये. म्हणून बांधवांनो, तळमळ एवढीच आहे की जे आरोपी याच्यामध्ये होते, नारायण खराटे आपलं स्वागत, शुभम गुळुंजकर आपलंही स्वागत.
राजधानी सुतार, राजधानी सुतार, ओके. आपलं सर्वांचं या विचारपीठावरती मनपूर्वक सहर्ष स्वागत. विषय महत्वाचा, विषय गंभीर आहे, बरेच लोक आपलं ऐकतात आहे. बांधवांनो, जो मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, हत्याला जबाबदार असणारे जे कोणी आरोपी आहेत असं म्हटलं जातंय, त्याच्यामधला जो हा कराड आहे, त्या कराडने असंख्य मुडदे पाडलेले आहेत त्या बीडमध्ये. त्या राखेमध्ये असंख्य सापळे सापडले गेलेले आहेत. वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगनी असंख्य बायकांचं कुंकू पुसलेलं आहे, कारण ते सोनं आहे असं म्हणतात. त्या राखेतून सोनं निर्माण होतंय. हजारो कोटींची माया या लोकांनी जमवलेली आहे. मग काय, पैशानं सर्व काही विकत घेतलं जातं, विकलं जातं. नारायण खराटे, जय जिजाऊ. अशा गोष्टी आहेत या महाराष्ट्रामध्ये. सगळं काही मॅनेज होतंय. हो, काही चाललंय काय समजायला आहे ना खऱ्या अर्थानं आता पर्याय राहिला नाही शिल्लक. आपण काय करू शकतोय, तुम्ही ना आम्ही काय करू शकतोय? सत्तेपुढं शहाणपण आहे का? अहो, सत्तेमुळं सगळं काही विकलं जातंय. म्हणून ह्यांच्याकडं पैसा असून उपयोग नाही, यांना सत्ता पाहिजे आणि पॉवर पाहिजे. ही पॉवर आहे ह्यांच्याजवळ. अजित पवार कुठल्याही गटात गेला की टणकन उडी मारतो की सत्तेत जाऊन बसतो. का? कारण ह्यांना स्वतःच लपवायचंय ना, ह्यांना स्वतःच लपवायचं. ह्यांच्या बुडाखाली अंधार नाही, हे जेलमध्ये खडी फोडतील. पिशी पिसो पिशी पिसो ह्यांचं होईल. मोतीराम भोसले म्हणतात विषय गंभीर आहे, आम्ही बोलू शकत नाही, फक्त तुमचंच ऐकतोय. अहो आमची तळमळ आहे हो, घाम फुटलाय अंगाला, काय सांगू तुम्हाला, बेंबीच्या देठापासून ओरडतोय. सत्य आहे ना, कमजोर आहे, पण ते लपत नाही एवढं लक्षात ठेवा. आज नाही उद्या देवाच्या दरबारात म्हणतात देर आहे अंधेर नाही, पण कधी ना कधी या अन्यायाला वाचा फुटन. कोण मॅनेज झाले, कोणी पैसे घेतल्या, समोर येईन की तुमच्या समोर येईन, लपून राहत नाही. हा पैसा त्यांना जाया जाणार नाही. संतोष देशमुखांच्या खुनात भिजलेला पैसा येतो, जाया जाणार नाही. त्यांचा भावाने घेऊ द्या, बायकोने घेऊ द्या, आईने घेऊ द्या, नाही तर अजून कोणी जया जाणार आहे का? त्यांना कायमस्वरूपी झोप येणार नाही. भावाच्या खुनाचा पैसा घेतलाय, टोचत राहील ना, आहे ना. निर्गुण हत्या केली बाप्पाची, मग लेकीला नोकरी देऊन उपयोग होणार आहे का? पोराला कुठंतरी फुकट शिक्षण देऊन उपयोग आहे का? असं म्हणतात की तुम्हाला काय जनता भावकी किंवा गावकी आणून काय देणार आहे का? पोट भरणार आहे का? जाऊन भाऊ गेला की आता पैसा घ्यान गप्प बसा, मॅनेज करतात. अहो हे लय हरामखोर आहे ते सत्ताधारी. देवेंद्र फडणवीस दिसतो तसं नाही, लय हरामखोर. त्याला चाणक्य फिनक्य म्हणायचं नाही, काय नाही. तुम्हाला खोटं नाही सांगत, तळपायची आग मस्तकाला जाती. ह्यांच्या तोंडावर आहे ना असं काळ भासून ह्यांची गाढवावून वरात करायला लागेल. हजारो कोटींचा भ्रष्टाचार त्या एकटा अजित पवारने केलाय, तरी सुद्धा सत्यत आहे. धुतल्या तांदळासारखा रुबाबात फिरतो का? पैसा कोणाचा आहे? तुमचा ना आमचा आहे ना. टॅक्स भरतोय ते तुम्ही खाताय हो मलिदा. बँकाच्या बँका बुडवल्या त्यांनी, बायकाच्या बायका नासवल्या. धनंजय मुंडे काही शान आहे का?
बघताय ना ते प्रीतम मुंडे बिंडे केवढी बॉम्ब आलत्यात. काय वाकडं केलं ह्यांचं कुणी, कोण काय करतंय ह्यांना? तोंडावनं वारं गेल्यावर थोबाड तुझं वाकडं नाही तिकडे व्हायला पाहिजे, पार हातपाय तुझे लुळे व्हायला पाहिजे, त्यावेळेस तो जागा होशील. भगवान के घर में देर है अंधेर नाही. हितच भोगायचं आणि हितच फेडायचं, लक्षात ठेवा. म्हणून हे पैसा जाया जात नाही. अरे मेलेल्या मुर्द्याच्या टाळूवरची लोणी खाणारी जमात ही राज्यकर्त्यांची सत्ताधाऱ्यांची. म्हणून हळमळीचा तळमळीचा पैसा जया जात नाही, फेडावं लागन, भोगावं लागन, हितच लक्षात ठेवा अजित पवार. आणि ह्याचा मास्टर माइंड जो करतो ना देवेंद्र फडणवीस, फोडाफोडी झोडाझोडी राजकारण, ह्याच्या घरातलं वड त्याच्या घरातलं वड. तुझ्या पोटी पण बायका मुलं आहेत, तेवढ्यात लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस आपल्या पोटी सुद्धा एक मुलगी आहे. भगवान बघतोय सगळं, देव बघतोय, न्यायनिवाडा त्याच्या दरबारात होणार आहे. खाली जरी मॅनेज करतात तरी तिथं होणारच आहे की. भोगावं लागन, सर्व काही सोसावं लागन. तुम्हाला नाही सोसलं तर तुमच्या बायका मुलांवरती त्याची आफत येणारच आहे. तळमळ जास्त काय बोलत नाही. तुम्ही सर्वजण सहकारी आहात, तुम्ही सर्वजण व्हिडिओ बघितलाय. विनंती एकच आहे, शेवटपर्यंत धनंजय देशमुख असतील किंवा देशमुख परिवार, कधी ना कधी त्यांचं भांड पितळ बाहेर पडन, पण सत्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहा, एवढंच. आम्ही तर आहोतच, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही मागं राहणार आहोत. आमच्या मिसेस सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून जोडल्या गेल्या, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. त्या सुद्धा आपले विचार बघतात, त्यांना आवडतात, पटतात, त्यांना माहिती आहे माणूस खोटं बोलून बोलत नाही, सत्य सत्यच मांडणार. खरी परिस्थिती तुमच्या समोर मांडली. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये फक्त व्यक्त व्हा. जय त्र्यंबके, आपलं सहर्ष स्वागत. बांधवांनो, खरी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये ना भट्ट्याभोळ झालाय. निलेश कुरे, आपलं सहर्ष स्वागत. जय जिजाऊ. या महाराष्ट्रामध्ये ना सत्ताधाऱ्यांनी वाट लावून टाकली हो, वाट लावली खरंच. म्हणजे काय बोलू आता, बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या, पण काय होतं मेन मुद्दा भरकटला जातोय. मूळ मुद्दा आहे की मसाजोगचे सरपंच ज्यांची झालेली निर्घृण हत्या, हत्येचे मास्टर माइंड, हत्येमध्ये समावेश असणारे गुन्हेगार, गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारे राज्यकर्ते, सत्ताधारी, हे सर्वजण याच्यामध्ये आरोपी आहेत. त्यांचा आका म्हणून धनंजय मुंडे होता, तो सुद्धा याच्यामध्ये आलेला होता. आणि आज धनंजय मुंडेने राजीनामा जरी दिला असला, मंत्रिपद मिळालं नसलं, भविष्यामध्ये हाच अजित पवार धनंजय मुंडेला उद्या पालकमंत्री बनवणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. विष्णू चाटे आणि हा वाल्मिक कराड सुटल्याशिवाय राहणार नाही, ही सुद्धा सत्य घटना आज व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतोय. भविष्यामध्ये तुम्हीच मला कधीतरी लाईव्हच्या माध्यमातून जोडला तर सांगा की बाबा तुम्ही अविनाश भाऊ खरं बोलत होते, तुमची माहिती बरोबर होती. कायद्याचं ज्ञान आम्हाला सुद्धा आहे, आम्ही बी लॉ करतोय, आम्हाला बऱ्याच गोष्टी कळतात, पण जनतेपुढे मांडण्यासाठी लोक धाजावत नाही, बोलत नाही, मीडिया मॅनेज होतो, पत्रकारिता मॅनेज होते. अनिल शितोळे आपलं सहर्ष स्वागत, जय जिजाऊ. अशा पद्धतीनं या ठिकाणी घटनाक्रम आहे. कळकळ एवढी आहे की गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, आरोपी आत गेले पाहिजे, फाशी नाही किमान जन्मठेप झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. बराच टाइम झाला, आपला वेळ घेतला, या ठिकाणी थांबतो, रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.